कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तूंची सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचा परवाना रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल अधिकारी क्षेत्रातील अ, ब आणि क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदारांची संयुक्त बैठक कस्तुरबा मार्केट नजीकच्या आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख बोलत होते. या संयुक्त बैठकीला शहर पुरवठा अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ, क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, माजी नगरसेवक अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले यांच्यासह विविध विभागांचे रेशन दुकानदार उपस्थित होते. आयुष्यमान भारत कार्ड मिळण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणं बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशन दुकानदार आणि परिमंडल कार्यालय सक्ती करत नाही. त्यामुळं अनेक नागरिक यापासून वंचित आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नावनोंदणी, शिधापत्रिका विभक्त करणं, कमी करणं आदी कामं वेळेत होत नाहीत. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नसल्याच्या तक्रारी आपल्याकडं आल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तूंची सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचं लायसन्स रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
बघा साहेब, याच्या पुढे मला तक्रार आलं तर मी स्वतः येऊन साहेबाला घेऊन अचानक दुकान तपासायला लावेन आणि तिथं सस्पेंड करायला लावेन.
आता सुद्धा
मी आता सांगतो तुम्हाला, बरोबर नाही ना?
तुम्हाला विकायचंय नाही विकायचंय ते तुमचा प्रश्न आहे, पण लोकांवर जबरदस्ती करायची नाही. धान्यासाठी कोणालाही ज्याला घ्यायचं घेईल, नाही तर नाही घेणार, पण धान्यापासून वंचित ठेवायचं नाही. एक स्पष्ट.
तुमचं घ्यायचं तर चहा पत्ती विकत, साबण विकत, त्याचं मर्जी असेल तर घेईल ना. असं नाही ना बळजबरी करायचं तुम्ही प्रत्येकांना.